मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज ग्रामीणवाडीचा पुन्हा दुसरा एक पॉईंट फायनल करायचा आहे, त्यासाठी आपण इथं आलो आहे.
पाणी संपलं म्हणजे एक दोन राम.
बोर कुठे?
बोर त्या पाती द्यायची दोघात सामायिक.
आणि त्यो कुठून पाणी आणतो? त्याला कुठून पाणी आणतो? त्यात पाणी संपलं नाही.
हा, त्याच्यात आहे ना दुसरं मग वाट वाटली.
त्याच्याकडे एक बोर आहे का त्याचा?
त्याचा ते चौथा बोर आहे, तो बोर चांगला आहे. ठीक आहे, ते थांबत नाही.
यांचं काय झालं बरं का, खालून पाणी संपत
खालून पाणी संपत गेलं ना.
हो.
वरचं आपलं आहे अजून तसं.
नाही नाही, कुठे आहे मला कवा लवकर हप्ता होता का इकडे?
हा पकडलेला नाही अजून कुठे आहे मला.
हा, मी सांगतो ना, इथं बरंच बोर बंद झालं.
आणलं लाकूड नाही, छोटस खुटीसारखं पाहिलं की 8 दिवसात बोर घ्यायच्या अगोदर निघायला पाहिजे. मित्रांनो, आपण आलो होता आमचे संतराना घुटे, मुक्काम पोस्ट ग्रामीणवाडी. आमचे चुलते आहेत. बऱ्याच दिवसापासून घ्यायचं आहे, घ्यायचं आहे पॉईंट. आज मला कंटाळा आला तरी मी <laughs> सकाळ सकाळ आलीत घरी, म्हणले चला आणि पॉईंट फायनल झाला आहे या ठिकाणी बोरवेलचा. त्यांचा पहिला तिकडे बोर आहे ते कोपऱ्यामध्ये. आता त्याचं पाणी जरा कमी होत चाललेलं आहे. आता आमच्या भागामध्ये सुद्धा विदर्भ मराठवाड्यासारखी परिस्थिती तयार व्हायला लागली. यंदाच झाली, बाकी पाऊस शेवटचे कमी झालेत. महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी 1-1.5 महिना अगोदर पाणी संपलेले. आमच्या तर इथे प्रॉब्लेम व्हायला लागलाय. सर्रास नाही पण ठराविक काही पॉईंट कमी झालेले आहेत. मित्रांनो, आज आलाय पॉईंट. पॉईंटची उंची मला वाटतंय 250च्या आसपास, 250च्या आत व्हायला पाहिजे. पण तुम्ही 10-20 फूट एक्स्ट्रा करा, एक 60 म्हणून आहे की नाही, समथिंग 300ची तयारी पाहिजे, पण 260-70 पर्यंत असला तरी ठीक आहे. 3 लाईन दाखवतात, एक लाईन ड्रॉप दाखवते 200 310 20 20 30ची, त्यामुळे तिथं जाण्याचं काही मजा नाही. त्याच्या अगोदर ज्या लाईन आहेत मला वाटते लोड आहेत, बऱ्यापैकी लोड आहेत, म्हणजे समाधानकारक पाणी लागावं अशी एक अपेक्षा आहे.
बाकी आज रूटवर निघायचं होतं, पण ज्या भागात रूट काढायचं त्या भागातलं कॉलिंग नाही आहे. ज्यादा 2-3 जणांचं झालेलं आहे कॉलिंग, रूट भरपूर लांबीचा होतोय, त्याच्यामुळं आजचे दिवस होल्ड ठेवू. आज ज्याच्या कमेंट येतील पण रूट तोच होणार स्टार्टिंगला. त्याच्यानंतर आपण वर्धा, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती हा पार्ट घेणार आहोत. त्यासाठी बाय ट्रॅव्हल, आणि त्याच्यानंतर गंगापूर, वैजापूर, जळगाव, धुळे तो पार्ट करू. चला मित्रांनो, आजचा प्रोजेक्ट पूर्ण पोस्टपोन झालेला आहे आणि उद्या सेम रूट होईल. राहुरी, संगमनेर, अकोला, आळेफाटा, जुन्नर मंचरचा काही भाग आणि ठाणे मुरबाड, आणि येताना नाशिकचा नाशिक आणि आपला कोणता सिन्नर आणि अजून एखादा होईल निफाड वगैरे, किंवा मग बघू तसा रूट जर पलीकडून आला तर सटाणा देवळा करू, चांदवड करू, मनमाड करू आणि माघारी येऊ. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. याचा व्हिडिओ आता कधी करणार आहेत पॉईंट?
आज संध्याकाळपर्यंत.
आज संध्याकाळी, आज संध्याकाळपर्यंत होणार.
हा.
चला मित्रांनो, आज संध्याकाळपर्यंत जर आला तर व्हिडिओ पडायच्या अगोदर जर आला तर आपण या व्हिडिओमध्ये व्हिडिओ टाकू, नाही तर उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकू, आहे की नाही?
तिकडून केशवच्या बापूच मका आहे, ती मका दोन सारी कापायची. पण ती आपलं हे कर ना,
पण तुमच्या बदलापूर लागलं त्रास ना, त्याला लागायची गरज आहे.
ते विचारण्याचं झालं का काय समजायला?
म्हणजे 8 दिवस 5 इंची चांगलं का 12 महिने 1 1.25 इंची चांगलं?
नाही नाही, कायमचे ते कायम.
कायमस्वरूपी पाहिजे ना, बेंबळच नाही रे बेंब पुन्हा, आहे की नाही?
हा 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 हा. आता शेवट पॉईंट आहे, पॉईंट आहे.
सगळे तसंच होते, शेवटचं म्हणून म्हणून पुढच्या वर्षी पुन्हा दुसरा घेतो.
नाही घ्या नाही, आपली कवचच नाही राहिली. हेच आता पिळं देऊन घ्या आता.